नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काही ही अष्टांग व्रताची परीक्षा असते ती ही मानसी पास झालेली असते. त्यामुळे आता मानसीला खूप घरामध्ये मान मिळालेला असतो, सन्मान मिळालेला असतो आणि गायत्रीच्या नाकावर टिचून आता मानसीला सर्वजण खूप मान देत असतात. तात्या तर आता मानसीला आपल्या मनुताईच म्हणत असतात आणि हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो. कारण आता इकडे आबाने सुद्धा ह्या मानसीबरोबर जे काही या मानसीने जे काही पवित्र व्रत असतं ते जसं केलेलं असतं तसं आबाने सुद्धा ह्या मानसीप्रमाणेच घरामध्ये हे व्रत केलेलं असतं. आबाला वाटत असतं की माझं लग्न विनीतशी व्हावं, त्यासाठी हे आबाने पाऊल उचललेलं असतं. त्यामुळे आबा ही विनीतशी बोलतसुद्धा नसते, त्याच्या मोबाईलवरती SMS पाठवून त्याच्याशी बोलत असते. दुसरीकडे आता ह्या मानसीने गायत्रीची चांगलीच वाट लावलेली असते. आत्तापर्यंत ही गायत्री किती जरी घरामध्ये कट कारस्थान करीत असती तरी पण आता या गायत्रीची वाट ह्या मानसीने लावून टाकलेली असते. आणि दुसरीकडे आता गायत्रीला वाटत असतं की मानसी हे जे काही व्रत आहे ते पूर्ण करू शकत नाही आणि एकदा मानसीने जर हे व्रत पूर्ण केलं नाही तर नक्कीच ही मोठी बाई जी आहे ती ह्या मानसीला घराबाहेर हाकलायला मागे पुढे बघणार नाही आणि तेजस व मानसी जवळ एकमेकांच्या येणार नाही असा ह्या गायत्रीच्या मनाला वाटत असतं. परंतु गायत्रीचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो आणि तिथेच तिची बोलती बंद झालेली असते. कारण आता मानसीने जो काही सूरजची दारू सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि तो सुद्धा सर्वांसमोर सक्सेस करून दाखवलेला असतो. जेव्हा आता मानसीने सर्व काही प्लॅननिशी करून ह्या सूरजची दारू सोडण्यासाठी सूरजला सर्वांसमोर दारू पिण्यासाठी खूप रिक्वेस्ट केलेली असते आणि त्याच वेळेस आता हे सर्व सूरजच्या मनाला पटत नसतं आणि सूरजने आता सर्वांसमोर जी शपथ घेऊन सांगितलेली असते की नाही, मला नाही दारू प्यायची, मी इथून पुढे दारूला शिवणार सुद्धा नाही, असं ह्या सूरजने जेव्हा हात जोडून सर्वांसमोर सांगितलेलं असतं तेव्हा मात्र सर्वांना खूप आनंद झालेला असतो, सर्वजण खूप खुश झालेले असतात. कारण ह्या सूरजसमोर हे जे काही प्रभू घरामध्ये सर्वजण जे असतात ते दारू सोडवण्यासाठी खूप हतबल झालेले असतात, तरी पण सूरज काही दारू सोडायला तयार नसतो. अक्षरशः सूरजचा संसार पूर्णपणे मोडकळीस येऊन ही गीतासुद्धा आपल्या माहेरी राहत असते. परंतु चक्क मानसीने हे सर्व सर्वांसमोर करून दाखवल्यामुळे, सूरजची दारू सोडून दाखवल्यामुळे सर्वांना खूप आनंद झालेला असतो. आणि हे जेव्हा मानसी ही आपल्या गीता वहिनीला फोन करून सांगते की वहिनी तुम्ही टेन्शनच घेऊ नका, आता सूरज दादांची दारू सुटलेली आहे, तेव्हा आता इकडे ही जी गीता असते ती बोलते की अगं मानसी तू काय बोलतेस, मला नाही खरं वाटत आहे. अगं मी आत्तापर्यंत त्यांची दारू सोडवण्यासाठी ज्या नाही त्या देवासमोर विनवण्या केल्या, प्रार्थना केली, परंतु कधीच त्यांची दारू सोडायला ते तयार नव्हते आणि तू काय सांगतेस? तर मानसी बोलते की हो वहिनी, मी जे काही सांगते ते खोटं नाही सांगत, खरंच बोलते. आता बघा तुम्ही, सूरज दादा पूर्णपणे खूप सुधारलेले आहे, ते नाही दारूला शिवणार, त्यांनी सर्वांसमोर सांगितलेलं आहे, शपथ घेतलेली आहे. असं जेव्हा ही आपली मानसी फोनवर या आपल्या गीताला सांगत असते त्यावेळेस गीताला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, गीता सुद्धा खूप खुश झालेली असते.
आणि त्याच वेळेस आता इकडे तेजसला सुद्धा मानसीचा एक अभिमान वाटू लागतो. खरोखर हे जे काही होतंय ते फक्त लकी चारमुळे होतंय. घरामध्ये जे काही चांगलं घडतंय ते लकी चारमुळेच घडतंय. मला जो जॉब लागलेला आहे तो सुद्धा मानसीमुळेच लागलेला आहे आणि त्यांच्यामुळेच आता हे सर्व जे काही मस्त होत आहे. त्यामुळे आता हा तेजससुद्धा ह्या मानसीवर खूपच खुश असतो. ज्यावेळेस आता तेजस ह्या मानसीवर खूप खुश असतो त्यावेळेस मित्रांनो आता मानसीसुद्धा तेजसवर खूप खुश असते, कारण मानसीसुद्धा तेजसच्या प्रेमामध्ये पडलेली असते. परंतु तेजसला जे काही मानसीचं नवरा बायकोचं नातं असतं ते मान्य नसतं. परंतु आता ह्या मानसीच्या ज्या चांगल्या वागण्यामुळे हे सर्व आता तेजसला पटत असतं आणि तेजससुद्धा मानसीच्या प्रेमामध्ये पडलेला असतो. आता दुसरीकडे आपल्या ह्या मानसीचा वाढदिवस जो आहे तो जवळ आलेला असतो. त्यामुळे मानसीला आता आपण वाढदिवसाला काय गिफ्ट द्यायचं काय नाही याचा विचार तेजस करत असतो. तेजसचा पगारही झालेला असतो आणि जे काही आपल्या मानसीचं अष्टांग व्रत आहे ते सुद्धा आता मानसी ते व्रत पूर्ण पास झालेले असते ह्या व्रतामध्ये. कारण आता मोठ्या बाईने मानसीची खूप काही परीक्षा घेतलेली असते आणि ह्याच परीक्षेमध्ये मानसीची सर्व काही ही मोठी बाई परीक्षा घेऊन मानसी कुठ प्रॉब्लेममध्ये अजिबात अडकत नसल्याची ही सर्व परीक्षा मानसीची आता ह्या मोठ्या बाईने घेतलेली असते. आणि त्यामुळे आता जी काही देवासमोर जी काही मडकी ठेवलेली असतात ती मडकी आता ही आपली मोठी बाई ह्या मानसीसमोर घेऊन जाते आणि तिला सांगते की तुझं व्रत पूर्ण झालेलं आहे आणि तू ह्या व्रतामध्ये अगदी पास झालेली आहे. त्यामुळे आता काही जरी झालं तरी तुला ह्या घरामधून कुणी बाहेरसुद्धा काढू शकत नाही. आणि हे सर्व जेव्हा आता ही मोठी बाई ह्या मानसीला बोलत असते तेव्हा तात्या, सुनंदा आणि तेजस यांना खूप आनंद झालेला असतो. इकडे आता हे सर्व जेव्हा ही आबा जवळ उभी राहून बघत असते तेव्हा आबा आपल्या मनाशी बोलते की आता वहिनीचं तर व्रत झालं, परंतु माझं काय? माझं विनीतवर खूप प्रेम आहे आणि हे जे काही माझं विनीतवर प्रेम आहे हे फक्त गायत्री वहिनींनाच माहीत आहे. आणि गायत्री वहिनी आता जर हे सर्वांना सांगितलं तर मला घरातील सर्वजण परमिशन देतील का विनीतच्या आणि माझ्या लग्नाला, असा प्रश्न आबाला पडलेला असतो. आता आबा विचार करू लागते की काय करावं. आता मी जर घरातल्यांना सांगितलं तर हे तात्या आणि तेजस दादा हे तर माझ्यावर चिडणार नाही ना, असा प्रश्नसुद्धा या आबाला पडलेला असतो. आणि आबा बोलते की आता वहिनीचं झालं व्रत पूर्ण, परंतु माझं काय, असं पण आबा आपल्या मनाशी बोलत असते. परंतु आबाची काही घरातल्यांना कुणालाही माझं विनीतवर प्रेम आहे अशी सांगण्याची हिंमत होत नसते. त्यानंतर आता इकडे आता हा आपला जो काही तेजस आहे हा तेजस या सुयोगकडे आलेला असतो. आता घरामध्ये जे काही छान प्रकारे वातावरण असतं, आनंददायी वातावरण असतं, हे सर्व आता तेजस या सुयोगला सांगत असतो. आणि तेजस सुयोगला सांगतो की तुला माहीत आहे का, अरे तुला माहीत आहे का, सूरजने दारू सोडली. कुणामुळे सोडली तर लकी चारमुळे, फक्त मानसीमुळे दारू सोडली. आणि मानसीने आता घरामध्ये ती बाटली कशा प्रकारे आणली होती आणि सर्वांना दारू पिण्यासाठी कशा प्रकारे आग्रह केला होता हे सर्व आता हा तेजस आता सुयोगला सांगत असतो. आणि त्यानंतर आता इकडे आता सुयोगलाही मान्य अगोदर माहीत असतं की हा तेजस काही आपल्या मानसी वहिनींना बायको म्हणून मानायला तयार नाही आहे. परंतु आता जेव्हा तेजसच्या मनामध्ये मानसीविषयी एवढे चांगले विचार आलेले बघून हा सुयोगसुद्धा खूप विचार करू लागतो आणि सुयोग आपल्या मोबाईलची रेकॉर्डिंग सुरू करून देतो. आणि त्याच वेळेस आता तेजस पुन्हा या सुयोगला बोलतो की अरे सांग ना, माझ्या आता मानसीचा वाढदिवस अगदी जवळ आलेला आहे, नेमकं काय गिफ्ट द्यावं तेच मला काही सुचत नाही, तू सुचव ना प्लीज सुयोग मला, असं पण तेजस या सुयोगला विचारत असतो. तर आता सुयोग बोलतो की काय तेजा, अरे तुला साधं बायकोला गिफ्ट द्यायचंय ते सुचवत नाही का, काय द्यायचं ते देऊन टाक एखादी साडी छानपैकी, असं पण हा सुयोग तेजसला बोलत असतो. परंतु आता तेजस काय बोलतो, नाही रे साडी काय दुसरं काहीतरी द्यावं असं वाटतंय मला, असं पण इकडे आता हा तेजस या सुयोगशी जेव्हा बोलत असतो तेव्हा आता जे काही रेकॉर्डिंग असतं ते मोबाईलमध्ये स्टार्ट केलेलं असतं आणि आता हे सर्व सुयोगने केलेलं असतं हे तेजसला माहीतच नसतं. ते आता असं बघायला मिळतं की आता जो काही आपल्या ह्या तेजसचा पगार झालेला असतो तो सर्व पगार तेजसने आपल्याजवळ ठेवलेला असतो आणि हा पगार आता तेजसला मानसीला द्यायचा असतो. परंतु आता इकडे मोठ्या बाईमुळे हा तेजस या मानसीशी बोलायला तयार नसतो, कारण व्रत चालू असतं, त्यामुळे मोठ्या बाईने तेजस आणि मानसीला दोघांना एकत्र यायला सांगितलेलं नसतं. त्यामुळे आता हा सर्व काही तेजस जे आहे ते आता मोठ्या बाईला सांगत असतो. आता मोठ्या बाईला जेव्हा तेजस हे सर्व काही सांगत असतो तेव्हा मोठ्या बाईला सुद्धा तेजसचं खूप कौतुक करावंसं वाटतं आणि मोठी बाई बोलते की खरोखर भुरट्या, तुला ही बायको जी मुलगी मिळालेली आहे खरोखर तू नशीबवान आहे. अरे ह्या मुलीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण खरोखर ही मुलगी खूप पवित्र आणि खूप चांगली मुलगी आहे आणि अशी मुलगी तुला पुढच्या आयुष्यातसुद्धा मिळणार नाही आहे, इतकी चांगली ही मुलगी आहे. असं कौतुक जेव्हा आता ही आपली मोठी बाई ह्या तेजससमोर करत असते तेव्हा मात्र तेजस बोलतो की हे बघा मोठ्या बाई, आता मानसीचा वाढदिवस जवळ आलेला आहे, मला त्यांच्यासाठी छान प्रकारे गिफ्ट घ्यायचं आहे, माझा पगार झालेला आहे. मोठ्या बाई आता आपण घरामध्ये सर्वजण छान प्रकारे मानसीचा वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे, फक्त तुम्ही प्लीज त्यांना काही सांगू नका, मला त्यांना हे सरप्राईज द्यायचं आहे, असं पण आता तेजस या मोठ्या बाईंना बोलत असतो. मोठ्या बाई खूप खुश होतात, त्या बोलतात की खरोखर भुरट्या करू आपण आपल्या मानसीचा घरामध्ये वाढदिवस सेलिब्रेट, असं पण इकडे ही मोठी बाई आता आपल्या तेजसला बोलते. कारण आता इकडे मानसीने ह्या मोठ्या बाईंचं सुद्धा मन जिंकलेलं असतं आणि घरातली सर्वांना आता मानसीचा खूप अभिमान वाटू लागतो.
त्यानंतर आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी आपल्या मानसीचा छान प्रकारे वाढदिवस असतो आणि आता वाढदिवस असल्यामुळे इकडे आता मानसीचा तर तेजसने बायको म्हणून स्वीकार केलेलाच असतो, कारण आता खरोखर आपल्याला खूप छान मुलगी अशी मिळालेली आहे हे सुद्धा या आपल्या तेजसच्या मनाला वाटत असतं. आणि इकडे सुनंदा व तात्यासुद्धा खूप खुश असतात. आता मित्रांनो हा तेजस मानसीचा जो काही वाढदिवस आहे तो कशा प्रकारे सेलिब्रेट करणार आणि मानसीला नेमकं ह्या वाढदिवसाला काय गिफ्ट करणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर नेमका आता मानसीचा वाढदिवस प्रभूंच्या घरामध्ये कसा साजरा होणार आणि हे सर्व बघून गायत्रीचा कसा जळफळाट होणार हे बघणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.